तर हाय, नमस्कार. या जेवण करायला. तुमचं झालं का? आमचं चाललंय बघा आता असे. हो का, इथं बाटल्या भरून ठेवल्या त्या पाण्याच्या. इथं आहे चकुली, इथं आहे ताय, इथं आहे दादा आणि जेवणाचा बेत असा आहे. हो का, वळका बरं का आहे. आणि हे महत्वाचं, आज गणपतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणराय येणार आहे.
काय केलंय ग साहेब?
हा.
कशाच आहे?
जरा का इथं आता आली बघा ताई. बघा एक वळ का सकाळी हात काढा. हो का. अगं इथं मसाले भात, भात म्हणजे मसाले भात नाही केला, जिरे भात आहे. पण लय पाणी झालंय, पोरींनाही सगळं केलंय. तर रात्री जी आहे आपल्या भाकरी, हे चपाती. तर छकुली आणि ताय, दादा आणि छकुली एकत्र घेते ती, ती तिघजण एकत्र हे करते ते बसले ते. ही जास्त तिखट सोयाबीन आणि ती मॅडम कढईमधल्या. तर असं चाललंय बघा आपलं जेवण आजचा बेत. तर जाम झाली बघा सर्दीला. सर्दी काय राहणार, सर्दीला काय इलाज असला तर सांगा. संध्याकाळी रात्री पिठाची धुरी घेणार होते, पण काय झालंच नाही, जमलंच नाही.
आपल्याला.
काय लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं सारखं लाईट बी जाते. चार्जिंग कमी झाली, आता 10 टक्केच राहिली. तर म्हणलं एक सकाळ सकाळ तुम्हाला देवा गणपतीच्या शुभेच्छा. तर तुम्हाला काय बोलायचं आहे का हो?
काय नाही, आता गणपती आणायचे संध्याकाळी. बारकाय गणपती आणून बसवली.
बर.
असं करायचं पप्पा.
दादा, कसला गणपती आज आणायचा रे?
मोठा.
मोठा. कुठं बसवणार आहे? तिथं. सगळे कसला आणायचा गणपती?
चांगला.
चांगला. ताई, कसला आणायचा गणपती?
छोटा.
छोटा?
नाही, मोठा.
बर. तर आता एक म्हणताय चांगला, एक म्हणताय छोटा, एक म्हणताय मोठा. बघू आता नेमका कसा गणपती आणायचा. तर नक्कीच तुम्हाला दाखवेन की मी गणपती कसा आणलाय. आपला नाद असतोय पोरांचा. तर गेल्या वर्षी लय रडत होतं, दादा मला गणपती पाहिजे, गणपती आणा, गणपती आणा. तर काय तर थोड्या अडचणीमुळं आणला नव्हता. तर ह्या वर्षी आता चांगला आहे.
आणायचा एक आता गणपती बसवायचा.
जेव बाबा.
तर सर्दीनं लय डोकं तेन दुखतंय बा, जाम झालंय नुसतं. तर नेमकं नक्कीच मला सांगा की सर्दीसाठी काय इलाज आहे ते, की नेमकी त्यांना सर्दी जाईल. तर सकाळ सकाळ झेंडूबाम ते लावून झोपले होते. आता उठले, पुरीने स्वयंपाक केला दोघीनं. ताईनं ताईनं चपात्या भाकरी केल्या, त्या कालवण केलं, छकुलीनं भात केला, तवर तिनं वही केलं. काय नाही बघा, आता जेवाय उठ म्हणल्यावर उठली. मग मी म्हणलं आता एक खेळीव करावा म्हणून करते. तर झालं आपल्या त्यांना वेळ आलं तर ताईच्या पप्पाला काम उद्यापासून ड्रायव्हर म्हणून जातेला आपलं दिवाळीपर्यंत, नो टेन्शन. मला बी येत आहे उद्यापासून, आता येणार आहे काम. रात्री लय पाऊस झाला, नाहीतर आजच कामाला जाणार होते.
त्या टमाटे काढ की. त्या टमाटे आहे की ग काढ. टमाटे आहे की.
पण ते अशी मैत्रीण म्हणते की जेव्हा तुम्ही नीट हो चाल तेव्हा मला सांगा.
हो मम्मी.
मी म्हणलं आता घरात सगळं बंद पडलंय म्हणल्यावर कसं सांगायचं. मी म्हणलं जेव्हा तुम्हाला काम, जेव्हा मला काम येईल,
इकडे देवा.
चुकलं काय, जेव्हा काम असेल तेव्हा सांगा म्हणलं. मी कधी बी येते, माझं काय टेन्शन घेऊ नका की आजारी आहे आणि ते आहे.
बसला तिकडं येतो मम्मी.
बरं म्हणलं. मग म्हणलं या उद्यापासून आता. मग आता उद्यापासून चालले मी कामाला. आता हे बी चाललं कामाला. पोरांना आज सुट्टी. तसं बी मला आज काम असतं तर मी गेली नसते, कारण का पोरी घरी आहे, ते आपल्या वस्तीवर कोणी नसतं, एकट्याच वस्ती आहे.
नाही
तर जा, तर उद्यापासून मी जाते आता कामाला. तर नक्कीच आपलं आवडलं तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
एवढाच काय.
शेअर काय केलं नाही केलं तरी जमल, तसं काय नाही.
सबस्क्राईब करा.
आणि आणि काय चुकत असलं तर कमेंटमध्ये नेम नक्की सांगा जावा. तर चला बाय.